नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसा चाललाय अभ्यास? मी डॉक्टर प्रमोद आपल्या all exams MCQs in Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी फेब्रुवारी करंट अफेअर म्हणजेच चालू घडामोडीचे महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलेलो आहे. ते नक्कीच तुम्हाला परीक्षेत मदत करतील अशी अपेक्षा करतो आणि मी माझ्या पहिल्या प्रश्नाकडे वळतो. आपला पहिला प्रश्न आहे, मोहेंजोदारो येथे कुठे वसलेले आहे? मोहेंजोदारो कोठे वसलेले आहे? तर मोहेंजोदारो हे पाकिस्तानामधील सिंध प्रांतात वसलेले आहे. Question number 2, land locked country कुठकुठले आहेत? तर त्या आहेत बोलिव्हिया, अफगाणिस्तान, लाओस आणि लक्झेंबर्ग. लक्षात ठेवायचं आहे. क्वेश्चन नंबर 3, ब्रिटिश संसदेचा कोणता कायदा ईस्ट इंडिया कंपनीने रद्द केला आणि त्यानुसार भारताच्या व्यापारावर मक्तेदारी त्यांची बंद झाली? आणि तो कायदा होता चार्टर ऍक्ट 1813. क्वेश्चन नंबर 4, कोणत्या कायद्याद्वारे भारतीय विधान परिषद बजेट चर्चा करण्याचा अधिकार प्राप्त झाला? विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलेला आहे, तुम्हाला नक्कीच फायदा होईल परीक्षेत. आणि ते आहे Indian council act 1892. Question number 5, federal court of India कोणत्या वर्षी स्थापन झाली? तर फेडरल कोर्ट ऑफ इंडिया ही 1937 साली स्थापन झाली. क्वेश्चन नंबर 6, 1909चा कायदा कशाशी संबंधित आहे? विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायचं आहे. आणि 1909चा कायदा हा इंट्रोडक्शन ऑफ सेपरेट इलेक्ट्रॉल या संदर्भात आहे. क्वेश्चन नंबर 7, भारतीय संविधान सभा कधी स्थापण्यात आली? तर ती कॅबिनेट मिशनद्वारे स्थापण्यात आली 1946 साली. जनगणमन कोणत्या वर्षी होते आणि ते राष्ट्रगीत म्हणून आपण कधी स्वीकारले? जनगणमन हे राष्ट्रगीत आपण 1950 साली स्वीकारले. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. क्वेश्चन नंबर 9, सरकारने कोणत्या वर्षापर्यंत देशभरात 25,000 जनऔषधी केंद्रे सुरू करण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे?
तर ते उद्दिष्ट 2026 मार्च पर्यंत ठरवलेलं आहे. क्वेश्चन नंबर 10, कर्नाटक बँकेने भारत का कर्नाटक बँक ही आपली शताब्दी मोहीम सुरू केलेली आहे. त्या बँकेची टॅगलाईन काय आहे? तर ती टॅगलाईन आहे your family bank across India. Question number 11, Venkatachalam H यांची कोणत्या खासगी जीवन विमा कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली? आणि व्यंकटचलम हे टाटा AIA life इन्शुरन्सचे CEO आणि MD आहेत. क्वेश्चन नंबर 12, फेब्रुवारी 2024 मध्ये कोणत्या स्टेडियमचे नाव शहा स्टेडियम असे नामांकन करण्यात आले? आणि ते स्टेडियम होतं Saurashtra cricket association, Rajkot. Question number 13, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI आणि राष्ट्रीय सुरक्षा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? Artificial intelligence and national security या पुस्तकाचे लेखक आहेत अनिल चौहान. लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो. क्वेश्चन नंबर 14, इस बेड नावाचे पोर्ट्रेट कोणत्या छायाचित्रकाराने क्लिक केले? वाईल्ड लाईफ फोटोग्राफ अंतर्गत झालेले आहे आणि हे नाव आहे नीमा सारीखानी. लक्षात ठेवायचं आहे. Question number 15, tech giant Google याने कोणत्या राज्याशी कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी सामंजस्य करार केलेला आहे? कोणत्या राज्य सरकारशी? तर ते आहे Maharashtra. Tech giant Google. Question number 16, Adani group private limited आणि अजून कोणती कंपनी आहे जी लहान उद्योगांतर्गत गॅस विक्री दुप्पट करण्यासाठी 25 अब्ज डॉलर गुंतवणार आहे? ती कंपनी आहे Indian oil corporation. Question number 17, Tata ट्रस्टने पाळीव प्राण्यांचे संगोपन करण्यासाठी एक रुग्णालय काढलेले आहे आणि ते कुठे आहे, कोणत्या शहरात चालू केलेलं आहे? आणि ते रुग्णालय हे मुंबई येथे आहे. क्वेश्चन नंबर 18, उत्तर प्रदेश सरकार कोणत्या शहरात गंगातीरी गायींसाठी देशातील पहिले संवर्धन केंद्र स्थापन करणार आहे? आणि UP सरकार हे वाराणसी येथे स्थापन करणार आहे. क्वेश्चन नंबर 19, अलीकडे बातम्यामध्ये दिसणारा पापनासम समुद्रकिनारा कोणत्या राज्यात आहे? पापनासम.
आणि तो केरळ या राज्यात आहे. लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. क्वेश्चन नंबर 20, शेवटचा प्रश्न आहे. रवी कुमार झा यांनी कोणत्या कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली? रवी कुमार झा आणि त्यांची नियुक्ती ही LIC mutual फंडसाठी करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न आहेत. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. तुम्ही माझ्या ऑल एक्झाम्स MCQs या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. या चॅनलचा नक्कीच फायदा तुम्हाला होईल अशी ग्वाही मी देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.